मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची सुरुवात 17 सप्टेंबर 2025ला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यात आली आहे आणि या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानं 17 सप्टेंबर 2025ला महाराष्ट्रभर विशेष ग्रामसभेचं आयोजन प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये करण्यात आलेलं होतं. poladpur तालुक्यामध्ये ह्या अभियानाची सुरुवात गोळेगणी ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे. आयोजित विशेष ग्रामसभेमध्ये रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, गटविकास अधिकारी दीप्ती गाट, विस्तार अधिकारी चिमाजी हंबीर, सरपंच प्रकाश दळवी, ग्रामविकास अधिकारी संतोष मोरे, सतीश शिंदे ह्याच्यासह ग्रामपंचायतचे कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, महिला बचत गटाचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपापसातील मतभेद विसरून गावच्या सर्वांगीण विकासासाठी आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या निकषांमध्ये ग्रामपंचायतीला बसण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करावं असं आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे यांनी उपस्थितांना केलंय. संत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा आणि संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान ह्या महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या अभियानांची माहिती यावेळी देण्यात आली. poladpur तालुक्यातील ग्रामपंचायत हे जिल्हास्तरावरती बक्षीस मिळवेल असा विश्वास सुद्धा यावेळी चंद्रकांत कळंबे यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आदर्श शिक्षक सचिन दरेकर तर आभार प्रदर्शन ग्रामविकास अधिकारी संतोष मोरे यांनी केलंय.
राबवताना त्या वेळेला तुम्हाला ग्रामपंचायत किंवा आमचे पंचायत समितीचे कर्मचारी, अधिकारी तुम्हाला मार्गदर्शन करतील. आणि या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर अनेक कमिटी या ठिकाणी येतात तुमच्याकडे. काही कमिटी अचानक बी येतात.
सुवर्ण संधी असणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती निधी आपण बक्षीस मिळवून आपल्या गावाचा विकास साधण्याची ही खूप मोठी संधी आहे. आणि हे बक्षीस मिळवायचं हे कोणाच्या हातात आहे? हे ग्रामस्थांच्या हातात आहे. कारण ह्या अभियानाचा गाभा जर काही असेल तर लोकचळवळ आणि लोकसहभाग. तर ह्या अभियानात तुम्हाला काही